एक लक्षात घ्या, अतिशय स्पष्टपणे मी सांगू इच्छितो, भारतीय जनता पार्टीची विचारधारा ही सावरकरांच्या विचाराची राजकीय अभिव्यक्ती आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राजकीय आमची हे काय म्हणतात मूल्य जपतो. आम्ही राष्ट्रप्रथम या सावरकरांच्या फॉर्म्युल्यावरच काम करतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. सामाजिक समरसता असेल, वैज्ञानिक दृष्टिकोन असेल आणि ह्या सगळ्या विषयावर काम करणारी फक्त एकमेव भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे राष्ट्रप्रथम ह्या विचाराला कुणी सर्वांनी मान्यच केलं पाहिजे, कुणालाच हे नाही. विनाकारण आपण सावरकरांना वादाच्या भोवऱ्यात अडकवतो की काय असं मला वाटायला लागलेलं आहे.
नाही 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 नाही, इथे मुद्दा सावरकरांचा नाहीये. इथे मुद्दा सावरकरांचा किंवा त्यांना वादाच्या भोवऱ्यात अडकवण्याचा मुळीच नाही. इथे मुद्दा एवढाच आहे की हे तुम्हाला आज अजित पवारांना का सांगावं लागलं? अजित पवार काही आज तुमच्या सोबत नाहीयेत, या आधीच्या सरकारमध्ये सुद्धा होते, आत्ताच्या सरकारमध्ये सुद्धा आहेत. आणि आज तुम्हाला निवडणुका सुरू असताना अजित पवारांना हे इतकं ठणकावून का सांगावं लागतं की हे विचार तुम्हाला मान्य करावेच लागतील, सोबत आलात तर सोबत, नाही आलात सोबत तर नाही आलात, विरोधात गेलात तर विरोधात, ही टोकाची भाषा का? फक्त निवडणुका सुरू आहेत म्हणून?
नाही नाही, हे टोकाची भाषा नाही, ही अजितदादा पवार यांच्यासाठी सुद्धा नाही, ही सर्वांसाठीच आहे, सर्वांसाठी आहे टोटल. म्हणजे जो कोणी या विचाराच्या विरोधात येईल त्याच्या विरोधात नाही, असं आहे काहीतरी विषय नाही.
अहो पण आशिष शेलारांनी तर अजित पवारांच्या नावानेच घेतली ना. आशिष शेलारांनी ही अजित पवारांसाठी म्हटली.
नाही, त्यांच्या चर्चेचा मुद्दा मला माहिती नाहीये, कारण त्याच्या मागे काय त्यांनी प्रश्न विचारला असेल किंवा त्यांनी काय केलं असेल, परंतु आमच्या विचाराची एकनिष्ठता ही स्पष्ट आहे. त्यामुळे अजितदादा पवारांसाठीच बोलला असं अजिबात समजायचं कारण नाही. जो कोणी सावरकरांच्या विचाराच्या विरोधात येईल त्याच्या विरोधात, जे कोणी बरोबर येतील त्यांच्या बरोबर, ही आमची भूमिका स्पष्ट आहे.
म्हणजे एकतर त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार यांचं नाव घेतलं एक गोष्ट, आणि दुसरी गोष्ट की याला राष्ट्रवादीने सुद्धा उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे असं म्हणण्यात काही हाशील नाहीये की हे अजित पवारांसाठी नव्हतं.
नाही, आधी काही संदर्भ असेल उत्तर देतील ना, आधी काही संदर्भ असेल त्यांच्या बोलण्यामध्ये आशिषजींच्या, त्यामुळे कदाचित नाव घेतलं असेल, परंतु वैचारिक स्पष्टता आमची अतिशय क्लिअर आहे. माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, त्यांनी पण सांगितलंय.
पण प्रश्न हाच आहे की ऐन निवडणुकीमध्ये तुम्हाला हे सांग, कारण अजित पवार हे काय तुमच्यासाठी आता काय राजकीय विरोधक नाहीयेत, ते तर तुमच्या सोबत आहेत.
नाही नाही,
मग हे माध्यमांच्या समोर अजित पवारांना का सांगावं लागतं निवडणुकीच्या काळामध्ये?
एक बिलकुल बरोबर आहे. अजित दादा आमच्या बरोबर आहेत, एकनाथ शिंदेजी सुद्धा बरोबर आहेत. एकनाथ शिंदेजी राज्यामध्ये आमच्या बरोबर हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आहेत, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ते बरोबर आहेत, ही स्पष्टता आहे.
बर.
अजित दादा ही राजकीय व्यवस्था आहे, राजकीय ऍडजस्टमेंट आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी क्लिअर केलेला आहे. त्यामुळे कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या अंतर्गत ते आमच्या बरोबर आहेत. वैचारिक काही प्रकारच्या याच्यामध्ये मतभेद असू शकतात.
मग जर तसं असेल तर तुमच्या विचारांवर त्यांनी श्रद्धा ठेवलीच पाहिजे, तुमचे विचार त्यांनी मान्य केलेच पाहिजे. हा पण राजकीय ऍडजस्टमेंटचा भाग आहे का?
आमचे विचार नाही, सावरकरांचे विचार या राष्ट्रातल्या प्रत्येकाने मानले पाहिजेत असा आमचा दृष्टिकोन आहे. जबरदस्ती नाही आहे, पण मानले पाहिजेत. त्यांनी काय म्हणलं, तुम्ही जरा विश्लेषण करूया आपण आशिषजींच्या वाक्याचं. ते काय म्हणाले, आमच्या बरोबर आले, आमचे विचार मानले, म्हणजे आम्ही जे सावरकरांचे विचार मानतो ते मानले तर त्यांच्या बरोबर काम करू, ते जर का मानले नाही त्यांच्या विना काम करू.
हा हा बर.
विचारांच्या आमचं काम चालूच राहील.
प्रदीपजी, प्रदीप
ठिकाणी मी नेहमी सांगितलं, मुख्यमंत्र्यांचं आपण ऐकलं असेल की माननीय अजितदादा कुठे सावरकरांच्या विरुद्ध कुठे काही बोललेले नाहीयेत किंवा कुठलाही असा एकूण प्रचार काळामध्ये कुठेही असं वक्तव्य गेलेलं नाहीये. आणि मग विनाकारण अशा जर काही गोष्टी नसतील तर माननीय अजितदादांचं काम हे सर्वांना माहिती आहे.
बर
आणि पूर्वीपासून या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन जाणारा पक्ष आहे.
बर, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की हे वक्तव्य जाणून बुजून करण्यात आलेलं आहे?
काय म्हटलं आपण पुन्हा एकदा प्लीज?
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे हे वक्तव्य आशिष शेलारांकडून जाणून बुजून केलं गेलंय?
नाही, हे बघा, राजकीय दृष्ट्या कालखंडामध्ये, या सध्याच्या कालखंडामध्ये जे काही वक्तव्य केलं असेल यामध्ये इथं भाजपचे प्रवक्ते आहेत पेशकर प्रदीपजी यांनी सुद्धा सांगितलं की विचारधारेमध्ये जबरदस्ती नसते, स्वीकार्य आहे विचारधारा, त्या ठिकाणी हा विचार आहे, हिंदुत्वाचा विचार आहे. आणि आम्ही सगळेच या देशामधले सगळी जनता जी आहे, 100-150 कोटी जनता आज आपण सगळेजण आहोत, ती हिंदुत्वाच्या विचारधारेचा स्वीकारच करत आहोत. आणि परंतु या ठिकाणी आम्ही महाराष्ट्राचे सगळे शिवशाहू फुले आंबेडकर विचारधारेचे लोक आहोत.
बर, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे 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 विकासजी, राष्ट्रवादी काँग्रेस ही हिंदुत्वाच्या विचारधारेचा पुरस्कार करते.
या राष्ट्रवादी नाही, राष्ट्रवादी काँग्रेस असं नाही, प्रत्येक व्यक्ती हिंदुत्व या ठिकाणी या राष्ट्रामध्ये असणारा व्यक्ती हा हिंदू आहे आणि प्रत्येकाच्या
नाही, आम्ही तुम्हाला तुमच्या पक्षाबद्दल विचारतोय, आम्ही तुम्हाला तुमच्या पक्षाबद्दल विचारतोय, आम्ही तुम्हाला तुमच्या पक्षाच्या भूमिकेबद्दल विचारतोय, आम्ही तुम्हाला तुमच्या पक्षाच्या भूमिकेबद्दल विचारते.
विचारधारेचा सन्मान करणं, प्रत्येकाच्या विचारधारेचा सन्मान करणं.
हिंदुत्ववादी विचारांचा पुरस्कार राष्ट्रवादी काँग्रेस करते का?
मी आमच्या पक्षाची भूमिका आपल्याला सांगितली ना, आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका ही शिवशाहू फुले आंबेडकर सेक्युलर विचारांची भूमिका आहे. परंतु आम्ही पक्ष एक तीन पक्ष एकत्र येऊन राज्यामध्ये महायुतीमध्ये काम करत असताना आम्ही आमच्या पक्षाच्या विचारधारेचा सन्मान करत असताना इतर सुद्धा विचारधारेचा सन्मान करतो.
विकासजी, एकदा ठरवून घ्या, कारण तुमचा भरपूर वैचारिक गोंधळ होताना दिसतोय मला. म्हणजे एकदा तुम्ही म्हणताय की सगळ्यांनी हिंदुत्वाचा पुरस्कार करावा, एकदा तुम्ही म्हणताय की आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा पुरस्कार करतो, एकदा तुम्ही म्हणताय की आमचे सहकारी पक्ष आहेत त्यांची विचारधारा मान्य करतो.
नाही, अजिबात नाही, नाही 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 नाही, 100%
म्हणजे ठरवा एकदा नेमकी कुठली, कारण विचारधारेच्या बाबतीत एवढा गोंधळ बरा नव्हे.
हे लक्षात घ्या. मी परत
अनिशजी बोला, मगापासून फार हसताय तुम्ही.
नाही नाही नाही, विचारधारेचा गोंधळ नाहीये, आपण समजून घ्या. मी पुन्हा एकदा सांगेल,
येते येते परत येते तुमच्याकडे विकासजी. अनिशजी बोला.
अगदी अगदी अगदी.
हा ठीक आहे, विचारधारेचा गोंधळ नाहीये अजिबात.
खर तर बरं बरं, ऐका ऐका. खरं तर मला विकासजी यांची आणि यांच्या पक्षाच्या भूमिकांची मला कीव येते. स्पष्टपणे सांगतो, काहीच मिनिटांपूर्वी भाजपाच्या प्रवक्त्यांकडनं स्पष्टपणे सांगितलं गेलं की अजित पवारांना घेणं, मला खरं तर याच्यावर उत्तर अपेक्षित होतं, त्यांच्याकडनं एखादा तरी शब्द निघेल यावर, पण अजिबात काही बोलले नाहीत, कारण कदाचित ती त्यांची सुद्धा ऍडजस्टमेंट असू शकते. मी सावरकरांच्या मुद्द्यांवर पुन्हा येतोच, पण तत्पूर्वी मला एका गोष्टीची पुन्हा तुम्हाला आठवण करून द्यायची आहे. राजकीय ऍडजस्टमेंट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाला सोबत घेताना राजकीय ऍडजस्टमेंट आहे. मग भाजपाने आता ह्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. राजकीय ऍडजस्टमेंट ही जर गोष्ट तुम्ही मान्य केली आणि ऑन मीडिया तुम्ही मान्य केली तर 70,000 कोटींचा घोटाळा ही सुद्धा राजकीय ऍडजस्टमेंट आहे का? किंवा नवाब मलिकांसारख्या व्यक्तीवर आरोप केल्यानंतर त्या व्यक्तीला स्वतःच्या सोबत सत्ताधारी बाकांवर घेणं ही सुद्धा राजकीय ऍडजस्टमेंट आहे का? पंतप्रधानांच्या शब्दांनंतर चक्की पिसिंग पिसिंग ही सुद्धा राजकीय ऍडजस्टमेंट आहे का? इथपर्यंत हा विचार जातो. मला कदाचित भारतीय जनता पक्षाच्या त्या प्रवक्त्यांनी एवढा विचार केला नसावा राजकीय ऍडजस्टमेंट म्हणताना, पण ठीक आहे, या प्रश्नांची सुद्धा उत्तरं अनुत्तरित आहेत. आणि हा महाराष्ट्र पाहतोय, जय महाराष्ट्र चॅनल हे महाराष्ट्रभर पाहिलं जातं आणि जगभर पाहिलं जातं, जगभरातले सर्व प्रेक्षक प्रश्न विचारतायत. मग ही अजित पवारांना घेणं ही राजकीय ऍडजस्टमेंट आहे तर 70,000 कोटींचा घोटाळा ही तुम्ही गोड मानून घेतला, हा राजकीय ऍडजस्टमेंटचा भाग आहे. आता मी येतो तुमच्या प्रश्नावर. राहिला प्रश्न सावरकरांच्या विचारांचा. सगळ्यात प्रथम मला भारतीय जनता पक्षाच्या ह्या प्रवक्त्यांनी एक उत्तर द्यावं, तुमचा धर्म नेमका कोणता? म्हणजे हिंदू धर्म हा आपण बाजूला करूयात, आपद धर्म की शाश्वत धर्म, की आमरण आजीवन अविवाहित राहीन पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी युती नाय नाय नो नेवर वगैरे आम्ही ऐकलेलं आहे.
अहो हे जुनं झालं, तुम्ही त्याच्यातच अडकले अजून, त्याच्यातच अडकले अजून.
आम्ही आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही वगैरे ही सगळे स्टेटमेंट आम्ही ऑन मीडिया आम्ही ऐकलेले आहेत. आता नाही नाही नाही, ऐका हो, ऐकण्याची थोडी तयारी ठेवा. मुळात भाजपाकडे ना स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार आहेत, ना छत्रपती शिवरायांचे विचार आहेत, ना शाहू फुले आंबेडकरांचे विचार आहेत. भाजपा हा संधी साधू विचारांचा आहे, जिकडे त्याची परिस्थिती तिकडे तो जातो. आता तुम्ही विचार करा कविताजी, मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. जसं तुम्ही सुरुवातीलाच आपल्या विश्लेषणाच्या पूर्वीच सांगितलात, कोकणामध्ये त्यांनी निलेश राणेची, नितेश राणेंची आपण जी हाणामारी बघितली पैसे पकडण्यापासून, जशी निवडणूक संपली गळ्यात गळे आले. आता तुम्ही मला सांगा, असं अजित पवार गटाच्या कुठल्या कार्यकर्त्यांनी काय केलं होतं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विरोधात जेणेकरून त्यांना ही बातमी करावी लागली? काहीच नाही, पण स्वतःहून स्टेटमेंट आणलं, स्वतःहून ती आई क्रिएट केली गेली आणि जणू काही आम्ही एकमेकांच्या विचारधारांच्या विरोधात. तुम्ही आता एक स्ट्रॅटेजी बघा ही निवडणुकांची स्ट्रॅटेजी कशी, हिंदुत्ववादी मतदान हे आम्हालाच पडणार याच्यासाठी यांनी दोघांनी वेगळी चूल मांडली. सेक्युलर विचारधारेंची मतं ही अजित पवार गटाला फोडण्यासाठी त्यांनी तिकडे एक वेगळी चूल मांडली, जेणेकरून महाविकास आघाडीला पडणारी समजा काही सेक्युलर विचारधारेची मतं असतील ती अजित पवार गट बाजूला करून महाविकास आघाडीचं मतदान हे कसं कमी होईल याची यांनी संपूर्णपणे तजवीज करून ठेवली.
ठीक
एवढं डोकं महाराष्ट्राच्या जनतेला आहे, एवढं महाराष्ट्राची जनता ओळखते.
ठीक
निवडणुका हा टॉम अँड जेरीचा खेळ आहे साहेब. टॉम अँड जेरी, माझी लहान मुलं घरात टॉम अँड जेरीची ती उंदरा मांजराची ती कथा बघतात, एकमेकांना चावायचं पण एकमेकांना दात लागले नाही पाहिजेत, एवढंच चावायचं, कारण निवडणुकांपुरतंच हे चावणं असतं.
ठीक
इतकं सरळ स्पष्ट आहे.
ठीक ठीक
आज प्रधानमंत्र्यांनी सांगितल्यानंतर सुद्धा तुम्ही त्याच विचारांवर आहात. प्रधानमंत्री स्वतः आपल्या भाषणात म्हणाले होते की अजित पवार गट हा 70,000 कोटींचा घोटाळा केलेला हा गट आहे, याला तुम्ही घेतलात. आता आपण सावरकरांच्या विचारांवर येऊयात आणि सावरकरांच्या प्रश्नावर येऊयात. सावरकरांचे विचार म्हणजे ज्या हिंदुत्ववाद्यात तुम्ही बसवलात ना, सावरकरांचे छत्रपती शिवरायांबद्दलचे विचार पहा. त्यांचं ते गाणं हे त्याच्यात त्यांनी छत्रपती शिवरायांचं स्तुत्य स्तमन केलेलं आहे. त्या गाण्यामध्ये छत्रपती शिवरायांचं त्यांनी वंदन केलेलं आहे. त्या छत्रपती शिवरायांच्या मुद्द्यांवर आपण आहात का? बरं, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी आपल्या आयुष्यात जो संघर्ष केलाय त्या संघर्षाची पोच पावती म्हणून मरणोत्तर तरी त्यांना भारतरत्न आपण देणार आहात का? आपण या मुद्द्यांवर कधीच बोलणार नाही, कारण ते तुमच्या राजकीय भूमिकांच्या पलीकडे आहे.
ठीक ठीक आहे.
कारण तिथे जर तुम्ही ती चूक केला तर तुम्हाला काही गोष्टींची राजकीय किंमत मोजावी लागते, त्या गोष्टी तुम्ही कधीच करणार नाही.
अहो तुम्ही एवढी मोठी प्रश्नपत्रिका अनिलजी मांडल्यावर, एवढी मोठी प्रश्नपत्रिका मांडल्यावर मला उत्तरपत्रिकेसाठी तर तेवढा वेळ द्यावा लागेल ना, त्यामुळे आता तुमची प्रश्नपत्रिका मी थोडीशी थांबवते आणि महेशजींकडे जाते.
अगदी अगदी
महेशजी, आता यातलं थोडंसं तरी तुम्हाला तुमच्याकडे घ्यावं लागेल.
वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, विचारधारा ही मोठी असते आणि आज स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनेक असे वेगवेगळे विषय येत राहतील, म्हणून प्रत्येकच आपण ऍक्सेप्ट करावे असा काही विषय नाहीये.
हा हा
आणि आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्राम मध्ये महायुतीमध्ये आम्ही आहोत आणि त्यामुळे आम्ही
बरं, म्हणजे हा स्थानिक स्वराज्य संस्थांपूर्वी पूर्तीचा मुद्दा आहे. येत्या 15 दिवसांमध्ये आम्ही सगळ्यांनी तो विसरून जायचा असंच आहे ना? ठीक आहे, चला अनिलजी, अगदी 30 सेकंद वेळ संपली आहे माझी.
नाही ना, असा बिलकुल विषय नाहीये, असा बिलकुल विषय नाहीये.
अनिलजी बोला, फक्त 30 Second please.
अगदी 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 30 सेकंड, 30 सेकंड. एखाद्या लग्नामधून, एखाद्या लग्नाच्या पंक्तीतून बेइज्जती करून त्याला बाहेर जेवताना उठून बाहेर काढणाऱ्याला तरी सुद्धा आपण जेवणात येऊन बसावं अशी अवस्था राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची झाली. एवढी बेइज्जती झाली मगाशी की तुमची राजकीय ऍडजस्टमेंट म्हणून तुमचा उल्लेख झाला.
नाही नाही, बिलकुल नाही. तुम्ही चुकीच्या पद्धतीने बोलता.
असो, यांनी आपदधर्म शाश्वत धर्माचं उत्तर दिलं नाही.
आपण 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 शिवसेनेच्या बाजूने जे बोलताय ना ते चुकीच्या पद्धतीने बोलताय.
यांनी सावरकरांना, एक मिनिट, सावरकरांना भारतरत्नावर उत्तर दिलं नाही.
जेवणामध्ये शिवसेनेचा सत्तेमध्ये सुद्धा
आता मी एक नवीन प्रश्न तयार करतो, नवीन प्रश्न विचारतो, नवीन प्रश्न, मला बोलू द्या, मला बोलू द्या, मला बोलू द्या.
आपण महाआघाडीमध्ये आहोत आला
नवीन प्रश्न असा आहे की शेवटी झालेल्या विधान परिषद निवडणुकांमध्ये झिशान सिद्दीकी, अब्दुल सत्तार, रईस शेख, अबू आझमी, MIM चे 2 आमदार यांची मतं सुद्धा भारतीय जनता पक्षाने 23चा कोटा पूर्ण करण्यासाठी वापरली.
वाक्य नका ना बोलू.
हे हिंदुत्व. तुमचा किरण रिजिजू नावाचा अल्पसंख्याक मंत्री गोमांसाविषयी काय म्हणून गेला, हे हिंदुत्व. तुमच्या दक्षिणेतल्या गोवा राज्यामध्ये बीफ हे खुलेआम मिळतं, तुमचं सरकार तिथे, हे हिंदुत्व. मग याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले की आमची टेप, आमची कॅसेट, मग आमची कॅसेट असेल ना, आमच्या कॅसेटला उत्तरं द्यावी. भारतीय जनता पक्ष सवडीनुसार राजकारण करतो आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांना बदनाम करण्याचं कार्य करतो.
ठीक
द्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना भारतरत्न, आमचा पाठिंबा आहे, शिवसेनेचा खुलेआम पाठिंबा आहे.
ठीक आहे.
हे राजकारण पहिलं थांबवा.